Gudhipadawa मेळाव्याला महायुतीमध्ये जाण्यासंदर्भात Raj Thackeray भूमिका स्पष्ट करणार आहेत. अमित शहांसोबत झालेल्या चर्चेसंदर्भात मेळाव्यामध्ये भूमिका मांडली जाणार आहे. या घडीची आपण मोठी बातमी बघतोय. मनसेच्या गोटातून बातमी येते, Gudhipadawa मेळाव्याला महायुतीत जाण्यासंदर्भात Raj Thackeray हे भूमिका स्पष्ट करणार आहेत. गेले काही दिवस आपण चर्चा ऐकतोय, अमित शहा आणि Raj Thackeray यांची भेट सुद्धा झाली होती आणि त्यानंतर Raj Thackeray महायुतीत जाणार अशा चर्चा पुन्हा एकदा रंगू लागल्या होत्या. तर या संदर्भात गुढीपाडवा मेळाव्याला महायुतीत जाण्यासंदर्भात Raj Thackeray आता आपली भूमिका हे स्पष्ट करणार आहेत. तर गुढीपाडवा मेळाव्याला Raj Thackeray काय बोलणार, काय जाहीर करणार, भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमित शहांबरोबर झालेल्या चर्चेसंदर्भात मेळाव्यामध्ये भूमिका मांडली जाणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये Raj Thackeray आणि महायुतीमध्ये आपल्याला बघायला मिळतात का हे सुद्धा जाहीर होणार आहे. गुढीपाडव्याच्या मेळाव्याला महायुतीत जाण्यासंदर्भात Raj Thackeray आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस, गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये महायुतीत जाण्यासंदर्भात Raj Thackeray भूमिका स्पष्ट करणार आहेत, काय माहिती समोर येते?
खरं तर आपण बघतोय तर अमित, खूप महत्त्वाचा हा मेळावा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अनेक दिवसांपासून ही चर्चा होती की अमित शहा यांच्या भेटीनंतर जी बैठक खरं तर ताजलँडचं झाली, जिकडे सगळे मुख्य नेते होते, त्याच्यानंतर सुद्धा Raj Thackeray यांनी मनसे नेत्यांना किंवा मनसे पदाधिकाऱ्यांना कोणतीच गोष्ट सांगितली नाही. या सगळ्यांनी मौन पाडला, पण आता हा मौन खऱ्या अर्थानं सोडणार आहेत Raj Thackeray आणि तो डिरेक्ट सोडणार आहेत ते म्हणजे गुढीपाडव्याच्या मेळाव्यात. आणि त्या गुढीपाडव्याचा मेळावा यासाठी संदर्भ महत्त्वाचा आहे, कारण आता खऱ्या अर्थानं आजच्या बैठकीनंतर अनेक पदाधिकारी जे आहेत मनसेचे ते अनेक पोस्टर्स देत आहेत की प्रश्न अनेक उत्तर एक, आणि ते फक्त आणि फक्त गुढीपाडवा मेळावा. त्यामुळे गुढीपाडवाचा मेळावा खऱ्या अर्थानं Raj Thackeray यांनी निवडलाय, ज्यात ते सांगतील की ते महायुतीत सामील का होत आहेत किंवा का नाही होत आहेत, ते लोकसभा लढणार आहेत नाही लढणार आहेत, या सगळ्या बाबतीत खऱ्या अर्थाची घोषणा जी असेल ती Raj Thackeray गुढीपाडवा मेळाव्यात करतील. हे यासाठी संदर्भ महत्त्वाचा, कारण अनेक दिवसांपासून Raj Thackeray यांच्या पाठावर लोक आहेत की तुम्हाला काय बोलायचं आहे काय नाही बोलायचं आहे. Raj Thackeray यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला नाही, त्यांनी मनसे नेत्यांना देखील काही बोललं नाही. आज खरं तर बालानकर असं म्हटले की तीन जागांमध्ये दोन जागांवर विचार सुरू आहे, पण हे फक्त आणि फक्त मनसेच्या टॉप टियर नेत्यांना माहिती होतं, पण बाकी कोणाला नाही. त्यामुळे सगळे प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती आता गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मिळतील असा संदर्भ आता संपूर्ण पोस्टर्समधून आपल्याला दिसतोय. त्यामुळे Raj Thackeray यांनी दिवस निवडलाय तो गुढीपाडव्याचा, आणि गुढीपाडव्याचा दिवस यासाठी निवडलाय कारण मनसेसाठी गुढीपाडवा हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. तो त्यांची पहिली सभा असो की आताची सभा, त्यामुळे या सभेकडे पण सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अमित.
निश्चित श्रेयस, जसं तुम्ही म्हणालात की गुढीपाडव्याच्या मेळाव्यात Raj Thackeray काय बोलतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.